नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aadhunik Sheti Tantra मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, सध्या बदलत्या वातावरणामुळे आपल्या पिकांवर ताण येणे तसेच रसशोषक किडींचा वाढता प्रादुर्भाव यांसारख्या समस्या वाढत आहेत. त्यातीलच टोमॅटो पिकाच्या पानांच्या वाट्या होणे ही समस्या देखील वाढत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटो पानांच्या वाट्या होण्याची कारणे आणि त्यावरील उपाय जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, टोमॅटोच्या पानांच्या वाट्या होण्याचे प्रमुख कारण हे पोटॅशियम अन्नद्रव्याची कमतरता असू शकते. यामुळे पानांचा मध्यभाग गडद हिरवा राहून कडा पिवळ्या पडून तपकिरी ते तांबूस रंगाच्या होतात. या व्यतिरिक्त हवामानाचा ताण जसे उष्णता, कोरडे हवामान, जास्त आर्द्रता आणि नत्राचे असंतुलन तसेच मुळांना इजा आणि पुनर्लागवडीचा धक्का यामुळेही पाने मुडपतात. पिकात पोटॅशियमची कमतरता असल्यास पानांवर तांबूस तपकिरी रंगाचा जळाल्यासारखी लक्षणे दिसतात. नत्राची पातळी जास्त असल्यास देखील पानांची विकृती होऊ शकते. त्याचसोबत मुळांना इजा झाल्यास पाणी आणि अन्नद्रव्याचे वहन थांबते, ज्यामुळे की पाने मुडपतात. रोप पुनर्लागवडीच्या वेळी त्यांना धक्का बसल्यास पानांवर त्याचा परिणाम होतो. पानांच्या वाट्या न होण्यासाठी पिकाला पोटॅशियमची पूर्तता करण्यासाठी पोटॅशयुक्त खतांचा वापर करावा. पिकाला आवश्यकतेनुसार पाणी द्यावे, ज्यामुळे पिकावर ताण येणार नाही. तसेच पिकाच्या सभोवतालचे तण नियंत्रणात ठेवावे, कारण त्यामुळे विषाणूंचा धोका वाढतो. त्यासाठी तण नियंत्रणात खुरपणी आणि तणनाशकांचा वापर करावा. याचसोबत रोगग्रस्त किंवा कमकुवत पाने असलेली झाडे काढून टाकावीत, जेणेकरून रोग पसरणार नाहीत व इतर झाडे सुरक्षित राहतील. शेतकरी मित्रांनो, हे उपाय टोमॅटो पिकातील पानांच्या वाट्या होण्यापासून थांबवतात. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी Aadhunik Sheti Tantra या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.